काल रात्री आयोगाचं एक परिपत्रक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झालेलं आहे त्यामध्ये असं नमूद केलं होतं की ज्या ठिकाणी अपील होते त्या अपिलावरचा निर्णय जिल्हा न्यायाधीशांकडे जो निर्णय लागणार होता तो ज्या ठिकाणी बावीस अकरा दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत प्राप्त होणं आवश्यक होतं जेणेकरून तीन दिवसाचा त्यानंतरचा जो उमेदवाराला माघार घेण्यासाठीचा कालावधी होता तो पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण झाला असता आणि त्या ठिकाणी सव्वीस तारखेला जे आयोगाच्या चार अकरा दोन हजार पंचवीसचा जो आयोगाचं परिपत्रक होतं ज्यामध्ये सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम होता त्यानुसार सव्वीस तारखेला चिन्ह वाटप झालं असतं परंतु अनगर या ठिकाणी आमची जी माझा जो आदेश होता त्या आदेशावरती जी अपील झाली होती मान्य जिल्हा न्यायाधीशाकडून त्या अपिलावरचा निर्णय आम्हाला सव्वीस तारखेला प्राप्त झाला त्यामुळे आम्हाला चिन्ह वाटप किंवा इतर गोष्टी असतील ज्या आयोगाच्या परिपत्रकाप्रमाणे होत्या त्या आ, करता आल्या नव्हत्या आणि त्यानुसार जे आयोगाचं एकोणतीस अकराला परिपत्रक आलेलं आहे त्यामध्ये आयोगानं असं नमूद केलं होतं की सव्वीस अकरापर्यंत ज्यांना चिन्ह वाटप करता आलं नाही आणि आम आमच्या ठिकाणी आपिलाचा निकाल जो आहे तो उशिरा लागला होता त्यामुळे आयोगाच्या जे नवीन ह्याच्यानुसार सूचना आहेत त्यानुसार आमचा पुढील टप्प्याचा जो कार्यक्रम आहे तो चार अकरा चार बारा दोन हजार पंचवीसला मान्य जिल्हाधिकारी महोदय निवडणुकीचा जा कार्यक्रम जारी करतील आणि त्यानुसार दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन पत्र माघार घेण्याचे अंतिम दिनांक असेल आणि त्यानंतर माघार जर कोणाची आली तर त्यानुसार आम्ही आयोगाला कळवू आणि त्या ठिकाणी आमचा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे जर कोणी माघार नाही घेतली तर निवडणूक बिनविरोध झाली असा आम्ही आयोगाला प्रस्ताव पाठवू आणि आयोगाचे ज्या मार्गदर्शन आल्यानंतर आम्ही बिनविरोध झाले का नाही ते डिक्लेअर करायचं ठरतो